Digital Sukrut या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी बी आर शिंदे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लीगल ॲप्टिट्यूडचे काही important questions. Maharashtra law five year C E T EXAM साठी जे प्रिपेअर करत असतील त्यांच्यासाठी आपण आजपासून ते EXAM च्या दिवसापर्यंत लीगल ॲप्टिट्यूड या सेक्शनचा, या सब्जेक्टचे काही IMPORTANT क्वेश्चन्स पाहत जाणार आहोत. ते QUESTION अतिशय महत्त्वाचे असतील मित्रांनो. EXAM साठी नक्कीच तुम्हाला ही सिरीज, हे क्वेश्चन्स आपण जे पाहणार आहोत त्याचा अभ्यास फायदेशीर ठरेल. ठीक आहे. आणि मोस्ट ऑफ the questions मित्रांनो याच्यामधलेच येतील, कारण प्रिव्हियस इयरला जे काही क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत तर ते QUESTION आपण मॅक्झिमम या ठिकाणी पाहणार आहोत. जे QUESTION बऱ्याचदा रिपीट होतात EXAM मध्ये असे क्वेश्चन्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे कुणी हे सेशन मिस करू नयेत. प्रत्येकाने हे लीगल ॲप्टिट्यूडवरचे जे काही आपण शॉर्टमध्ये व्हिडिओज पाहणार आहोत ते चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि EXAM च्या दिवसापर्यंत रोज पाहत राहा मित्रांनो. ठीक आहे. तर या ठिकाणी जास्त वेळ न घेता आपण सेशनला स्टार्ट करूयात. तर पहिला QUESTION बघा, लीगल ॲप्टिट्यूड सेशन आहे हा. What is the meaning of nemo debet bis vexari legal maxim? What is the meaning of nemo debet bis vexari legal maxim? याचा अर्थ काय? हे एक असं लीगल मॅक्झिम्स आहे, तर याचा अर्थ काय? इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन काय? Offender is punishable. B option आहे हॅबिच्युअल ऑफेंडर. सी ऑप्शन आहे no one should be punished twice for the same offence आणि डी ऑप्शन आहे नन ऑफ the above. तर याचा करेक्ट आन्सर आहे no one should be punished twice for the same offence. तर याचा अर्थ काय होतो, एखाद्याने जर का गुन्हा केला असेल तर दोनदा त्याला शिक्षा झाली नाही पाहिजे, त्याची शिक्षा एकदाच झाली पाहिजे. एखाद्याने पर्टिक्युलर गुन्हा केला आहे तर त्याची शिक्षा शिक्षा त्याला एकदाच झाली पाहिजे. एक सेम गुन्ह्यासाठी, एखाद्या गुन्ह्यासाठी सतत सतत रिपीट किंवा दोनदा शिक्षा झाली नाही पाहिजे. तर याचा अर्थ असा होतो या लीगल मॅक्झिमचा, नेमो डेबेट बिस वेक्सारी. याचा अर्थ असा होतो no one should be punished twice for the same offence. आलं लक्षात? एका एका गुन्ह्यासाठी एकदा शिक्षा झाली पाहिजे, एक किंवा जास्त, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा शिक्षा झाली नाही पाहिजे. नेक्स्ट आहे second question, when did the Indian Penal Code eighteen sixty came into force in India? Indian Penal Code eighteen sixty हे क्रिमिनल LAW च्या अंतर अंतर्गत येतं, फौजदारी स्वरूपाचे गुन्हे. ठीक आहे. तर हा कायदा कधीपासून लागू झाला इंडियामध्ये? Indian Penal Code eighteen sixty criminal law mostly कसं होतं, खून एखाद्या मर्डर, एखाद्याने कोणाचा मर्डर केला असेल, खून केला असेल, मारायचा प्रयत्न केला असेल, मारला असेल एखाद्याला, तर ज्याच्यापासून त्याला इजा निर्माण झाली असेल, किंवा कुठे चोरी केली असेल, ठीक आहे, खंडणी दरोडा कुठेतरी घातला असेल, एखाद्याला भीती दाखवून एखाद्याकडनं पैसे घेतले असतील, ठीक आहे, तर हे किंवा अशा स्वरूपाचे जे गुन्हे असतात ते I P C अंतर्गत, क्रिमिनल LAW च्या अंतर्गत येतात. ठीक आहे. तर हा LAW इंडियामध्ये कधीपासून लागू झाला? Indian Penal Code eighteen sixty हा कायदा Criminal law in कधीपासून लागू झाला? तर याच्यामध्ये ऑप्शन्स आहे second January eighteen sixty two, first January eighteen sixty two, six January eighteen sixty two, four January eighteen sixty two. यातलं याच्यातलं करेक्ट ऑप्शन आहे first January eighteen sixty two. लक्षात ठेवा सगळ्यांनी, IMPORTANT QUESTION आहे. चला, थर्ड QUESTION बघूयात. What is the meaning of legal term consideration? Consideration म्हणजे काय? ठीक आहे, असं याचा अर्थ होतो या QUESTION चा. कन्सिडरेशन म्हणजे ऑप्शन चार दिले आहेत, मनी, हेल्प, टॅक्स, प्रोडक्ट. त्याच्यातलं करेक्ट आन्सर आहे मनी. कन्सिडरेशन म्हणजे सोपं आहे मित्रांनो, तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही यूज करता ते. ठीक आहे. एखादा व्यवहार करत असताना आपण काय करतो, सपोज एखाद्याला घर विकायचं आहे, ठीक आहे, तर तो काय करतो, घर विकतो आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडनं पैसे घेतो. तर ते जे पैसे देतो आपण, ठीक आहे, किंवा तो पैसे घेतोय, तर त्याला कन्सिडरेशन म्हणतात. तर करेक्ट ऑप्शन आहे money. Okay, what is the meaning of legal term consideration? Consideration correct op correct answer आहे मनी. कुठलाही व्यवहार करत असताना एखादी एखादी वस्तू तुम्ही विकता, एखादी गोष्ट घेता आणि त्या बदल्यात काय करता, पैसे देता, ठीक आहे, किंवा पैसे देऊन काहीतरी खरेदी करता, तर ते मनी जे आहे, पैसे जे देता त्याला कन्सिडरेशन म्हणतात. चला, फोर्थ QUESTION बघूयात आपण. The Indian Contract Act eighteen seventy two came into force on. करार कायदा Indian Contract Act eighteen seventy two came into force, करार कायदा भारतामध्ये कधी लागू झाला? Indian Contract Act eighteen seventy two, ठीक आहे, first July eighteen seventy two, eleventh August eighteen seventy two, first January eighteen seventy two का first September eighteen seventy two? तर करेक्ट आन्सर आहे option D, first September eighteen seventy two. लक्षात ठेवा, IMPORTANT QUESTION आहे हा पण. Which of the following was constitute constituted under the Panchayat Raj system? Panchayat Raj सिस्टीमच्या अंतर्गत कुठलं खालीलपैकी ऑप्शन येतं? तर कास्ट पंचायत, ग्रामपंचायत, जनपंचायत, खप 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 पंचायत. ओके, तर याच्यातलं ऑप्शन सी जे आहे ग्रामपंचायत हे येतं. हे मोस्टली सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती असेल ऑलरेडी. याचा आन्सर ग्रामपंचायत येतं पंचायत राज सिस्टीमच्या अंतर्गत. ओके, चला सहावा QUESTION बघूयात आपण. The basic difference between fundamental right and directive principle is. Fundamental right आणि डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल याच्यातलं मेन डिफरन्स काय आहे? ठीक आहे, तर ऑप्शन दिलेले आहेत, बरेच ऑप्शन आहेत मित्रांनो. याच्यातलं करेक्ट ऑप्शन बघा, ए बी सी डी. ठीक आहे, मोठे ऑप्शन्स आहेत. याच्यातलं करेक्ट ऑप्शन आहे option C, fundamental right are justiciable while directive principle are not. याचा अर्थ असा होतो, म्हणजे फंडामेंटल राईट जर का तुमचे व्हायोलेट झाले तर तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता, लीगल हेल्प घेऊ शकता, कायद्याने तुम्हाला तशी मदत मिळून जाते. फंडामेंटल राईट जर व्हायोलेट झाले असतील, ठीक आहे, त्या प्रकारे तुम्हाला त्याच्यात दाद मागू शकता, तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
लीगल हेल्प घेऊ शकता, लीगल रेमिडीज आहेत त्याच्यावर. पण डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल जर का व्हायोलेट झाले असतील, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची लीगल हेल्प तुम्हाला भेटत नाही. ठीक आहे. तर fundamental right are justiciable while directive principles are not. Option C correct उत्तर आहे त्याचं. सेवन्थ QUESTION बघा, the largest constitutional bench of thirteen judges bench delivered judgment in which of the following case? खालीलपैकी कोणत्या केसमध्ये थर्टीन जजेसचं बेंच फॉर्म झालं होतं किंवा थर्टीन जजेसच्या बेंचनी निकाल दिला होता त्याच्यात, अशी कोणती केस आहे? तर ऑप्शन चार आहेत, केशवानंद भारती केस, ठीक आहे, Minerva Mills case, Golaknath case, none of the above. तर त्याच्यातलं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो केशवान केशवानंद भारती केस. ठीक आहे. कॉन्स तर हे नेमकं काय आहे प्रकरण? कॉन्स्टिट्यूशनचे काही बेसिक प्रिन्सिपल आहेत, संविधानाचे काही मूलभूत तत्व आहेत, तर ते ते चेंज करता येत नाहीत आपल्याला. कायद्यामध्ये जर का तुम्ही बदल करत असाल तर संविधानाचे काही मूलभूत तत्व आहेत, त्या मूलभूत तत्वांना चेंज करता येत नसतं. तर एखादा अमेंडमेंट झालं आणि ते मूलभूत तत्व जर त्याच्यात चेंज झाले असतील, ठीक आहे, तर ती अशा प्रकारे केस होते की त्याच्यामध्ये जे काही बेसिक प्रिन्सिपल आहेत ते चेंज केले होते. ठीक आहे. तर या हा निकाल लागला होता की हा हा जो आहे केशवानंद भारती केस, याच्यामध्ये सांग त्याच्यावरनं हे झालेलं आहे की संविधानाचे जे काही मूलभूत तत्व आहेत त्याला आपल्याला चेंज करता येत नाही. तर तो निकाल दिला होता सगळ्यात आत्तापर्यंत सगळ्यात मोठं कॉन्स्टिट्युशनल बेंचनी तो निकाल दिला होता, थर्टीन जजेसचं बेंच होतं. ठीक आहे. तर करेक्ट ऑप्शन आहे केशवानंद भारती केस. ऑप्श आठवा QUESTION बघा, what is the meaning of legal maxim doli incapax? Doli incapax म्हणजे काय? तर या लीगल मॅगझिनचा अर्थ काय होतो? Option A, dead person incapable of crime, B option, C habitual offender, D criminal liability. तर डोली इन कॅपेक्सचा करेक्ट ऑप्शन आहे इथं इनकॅपेबल ऑफ क्राईम. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता बघा, म्हणजे शिक्षेसाठी अपात्र, म्हणजे सात वर्षाच्या सेवन इयर्सच्या आतील एखाद्या मुलाने काही गुन्हा केला, ठीक आहे, तर तो होतो doli incapax, incapable of crime, गुन्हा सिद्ध होत नाही तो, ठीक आहे, तो गुन्हेगार होऊ शकत नाही किंवा त्याला कुठली शिक्षा होत नाही. एखादा जर मुलगा आहे सात वर्षाच्या आतला, मुलगा असू दे मुलगी असू दे, सेवन इयर्सच्या आत असेल, त्यांनी एखादा गुन्हा केला असेल तर तो गुन्हेगार इनकॅपेबल ऑफ क्राईम, कारण आपण काय करतोय ते त्याला समजत नसतं. ठीक आहे, तर त्याला डोली इनकॅपेक्स म्हणतो, इनकॅपेबल ऑफ क्राईम. ठीक आहे.
पुढचं नेक्स्ट QUESTION आहे, who is the present chairman of Law Commission of India? ठीक आहे, तर त्याचं करेक्ट ऑप्शन आहे जस्टिस ऋतुराज अवस्थी अवस्थी चार ऑप्शन दिलेले आहेत, जस्टिस ऋतुराज अवस्थी, ठीक आहे, जज बलबीर सिंग चौहान, जस्टिस डी के जैन आणि डी आहे नन ऑफ the. याच्यातलं करेक्ट आन्सर आहे जस्टिस ऋतुराज अवस्थी. तर दहावा QUESTION आहे, लास्ट QUESTION आहे मित्रांनो. The maxim ignorantia facti excusat and ignorantia juris non excusat means. ठीक आहे, परत एकदा बघा, the maxim ignorantia facti excusat and ignorantia juris non excusat means, याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो, करेक्ट ऑप्शन इथे बघा, ignorantia ignorance of fact excuses comma ignorantia of law does not excuse, हे ऑप्शन ए आहे. ऑप्शन बी काय, ignorance of law excuses, ignorance of fact does not excuse. Option C आहे ignorance due to which mistake occur is is excused if done in both in good faith. आणि ऑप्शन डी आहे ignorance due to which a fatal mistake occurs is not excused even if done in good faith. तर यातलं करेक्ट ऑप्शन ए आहे, option A, ignorance of fact excuses but ignorance of law does not excuse. तर एक्झाम्पल देतो तुम्हाला. सपोज एखाद्या मित्राच्या घरी तुम्ही स्टडीला गेलाय, ठीक आहे, तो त्याच्या लॅपटॉपवर काम करतोय, तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर काम करताय, स्टडी करताय, ओके. त्याच्यानंतर तुमचं स्टडी झालेलं आहे, तुम्ही घरी येता लॅपटॉप घेऊन, पण चुकून काय करता तुम्ही, तुमचा लॅपटॉप ठेवण्याऐवजी मित्राचा लॅपटॉप बॅगेत ठेवता, चुकून बाय मिस्टेक तुम्ही तुमच्या मित्राचा लॅपटॉप बॅगेत ठेवता आणि घरी येता, आणि त्यावेळी तुम्हाला लक्षात येतं अरे हा तर लॅपटॉप माझा नाही आहे, त्याचा आहे. तर इथं कुठलं हे नाही आहे, इग्नोरन्स ऑफ फॅक्ट एक्सक्युजेस आहे, ठीक आहे. इथं कुठलं तुमच्यावर काही गुन्हा होऊ शकत नाही, ठीक आहे, तुम्हाला कुठली शिक्षा होऊ शकत नाही, कारण चुकून आणलेलं आहे तुम्ही, पर्पजली तुमचं इंटेन्शन आहे का, कुठलं चोरीचं इंटेन्शन आहे का याच्यामध्ये? नाही आहे. चुकून तुम्ही तुमचा तुम त्याचा जो आहे लॅपटॉप तो तुम्हाला तुमचा असं वाटला चुकून आणि तुम्ही तो घेऊन आलाय, इथं तुमचं इंटेन्शन नाही आहे किंवा चोरीचा कुठलाही असा प्रकार इथे दिसत नाही आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे it is excusable, ignorance of fact excuses, but ignorance of law does not excuse. आता याचं एक्झाम्पल बघा, आता एखादा कायदा नवीन पारित झालेला आहे, लागू झालेला आहे आणि सपोज तुम्ही एखादा गुन्हा केला, मग तो कायदा मला माहीत नव्हता असं तुम्ही म्हणू शकत नाही. आता सपोज सिग्नल तोडला, मला माहीत नाही, सिग्नल तोड तोडल्यानंतर गुन्हा होतो, सिग ठीक आहे, हे मला माहीत नाही म्हणून चालत नाही. तुम्ही आता गाडीवर जाताय, फोनवर बोलत जाताय तुम्ही गाडीवर, ठीक आहे, ते पण काही अलाउड नाही आहे. पण एक मला माहीत नाही असं म्हणून चालत नाही. गाडी चालवताना फोनवर बोलू नये, मला माहीत नाही असं चालत नाही. किंवा फोर व्हीलर चालवत आहे, सीट बेल्ट तुम्हाला बांधलंच पाहिजे. तर हे काही असे नियम आहेत, काही लॉज असतात, ठीक आहे. तर ते जर तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही त्याचं उल्लंघन केलं तर तुम्हाला शिक्षा आहे. तुम्हाला कायदा माहीत नाही असं बो बोलून चालणार नाही. कायदा तुम्हाला माहितीच असला पाहिजे, माहिती नसेल तर जाणून घेतला पाहिजे तो कायदा आणि कायद्यानुसार वागलं पाहिजे. कायदा जर तोडला तर शंभर टक्के शिक्षा आहे. हां, पण इग्नोरन्स ऑफ फॅक्ट एक्सक्युजेस, त्याच्यामधलं कुठलं इंटेन्शन नसेल तर मी जसं काही तुम्हाला ते लॅपटॉपचं एक्झाम्पल दिलं होतं, तिथं कुठलं इंटेन्शन नाही आहे, चुकून तुम्ही त्या मित्राचा लॅपटॉप तुमचा समजून घरी आणला तर इथं कुठला तुमच्यावर गुन्हा होणार नाही आहे, कुठली शिक्षा तुम्हाला या ठिकाणी होणार नाही आहे. तेच म्हणलेलं आहे, ignorance of fact excuses but ignorance of law does not excuse. ठीक आहे, आज आपण दहा QUESTION पाहिलेले आहेत मित्रांनो. तर डेली असे काही आपण IMPORTANT क्वेश्चन्स पाहणार आहोत आणि हे सगळे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. याच्यातला डेफिनेटली क्वेश्चन्स तुम्हाला EXAM ला येऊ शकतात. प्रिव्हियस इयरला विचारले जाणारे, सतत रिपीट होणारे असे हे क्वेश्चन्स आहेत. तर ज्यांनी आणखी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे अशांनी चॅनलला सबस्क्राईब करा. डेफिनेटली तुम्हाला लीगल ॲप्टिट्यूड या सेक्शनसाठी EXAM ला हेल्प होईल मित्रांनो या व्हिडिओची. ठीक आहे, जेणेकरून तुमचा स्कोअर मॅक्झिमम येईल, चांगला स्कोअर येईल आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. तुमचा ॲडव्हान तुमचं म्हणजे फायदा याच्यात आहे, तुमचं लक याच्यात आहे की लीगल ॲप्टिट्यूडला जास्त मार्क आहेत या ठिकाणी. लीगल ॲप्टिट्यूड आणि मला वाटतं लॉजिकल रिझनिंगला काहीतरी जास्त मार्क आहेत. ठीक आहे, हे दोन्ही स्कोरिंग सब्जेक्ट आहेत, दोन्हीच्या दोन्ही स्कोरिंग सब्जेक्ट आहेत मित्रांनो. जनरल नॉलेज करंट अफेअरमध्ये करेल तितकं कमी आहे, बरोबर आहे. किती स्टडी करणार आहे तुम्ही जनरल नॉलेज आणि करंट अफेअरचा. इंग्लिश पण बऱ्यापैकी वास्ट आहे, त्याच्यामध्ये पॅसेज वगैरे वाचायला टाईम जातो मित्रांनो, त्याच्यानंतर QUESTION सॉल्व करायचे असतात. पण लीगल आणि लॉजिकल हे जे दोन्ही आहेत ते स्कोरिंग आहेत, चांगला स्टडी केलं तर हक्काचे मार्क आहेत तुमचे. ठीक आहे, त्यामुळे लीगल ॲप्टिट्यूडचा आता टॉपिक वाईज स्टडी करत बसण्यात वेळ नाही आपल्याकडे, वेळ ऑलरेडी निघून गेलेला आहे. आता काय करा, असे QUESTION जे असतात मॉक टेस्ट सॉल्व करा, हे जे काही क्वेश्चन्स आहेत ते रीड करा. ओके, या ठिकाणी थांबतो मी, धन्यवाद.